कारण तुम्ही जर म्हणसाल की मला 5 लाखाचा एक कॉईन पाहिजे, तर तुम्ही ते 5 लाख रुपये घ्यायची इच्छा असेल तुमची, तर तुम्ही त्याला 50,000 रुपये खर्च लावसालच. तुम्ही ऐकलंच असेल की कॉईनला तांदूळ चिपकतात. तर हो मित्रांनो, त्याला rais pulling असे म्हणतात. सध्या आपण मार्केटमध्ये प्रत्येक ठिकाणी ऐकले असेल की कॉईनला तांदूळ चिपकतात, ते कॉईन आम्ही विकत घेतो. आपले काय बजरंगबली, अजून त्याचे कॉईन आहेत, सच बोलो सच तोलोवाले कॉईन आहेत, तर त्यांना ते तांदूळ चिपकतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण आज तोच एक्सपेरिमेंट करणार आहे की खरंच तांदूळांना, आपल्या कॉईनला तांदूळ चिपकतात का. तर माझ्याजवळ 4 कॉईन आहेत असे, तसे तर खूप जुने कॉईन आहेत माझ्याजवळ आणि हे तांदूळ घेतलेले आहेत मी. तसं आपण एक्सपेरिमेंट आधी पण केलेलं आहे, आता ते तुम्हाला मी स्वतः ऑन कॅमेरा करून दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहूया आपण याच्यावर हे तांदूळ चिपकले जातात की नाही. तर हा कॉईन पण खूप वेळचा ठेवलेला आहे, 5 ते 10 मिनिटं झाले, याच्यामध्ये पण आपल्याला काहीच फरक जाणवत नाहीये. हा दुसरा कॉईन पण 10 मिनिटं झाले ठेवलेला आहे, याला पण काही फरक पडलेला नाहीये. आता तिसरा कॉईन आपण चेक करूया. हा तिसरा कॉईन पण खूप वेळचा ठेवलेला आहे, 5 ते 10 मिनिटं झाले, याच्यामध्ये पण आपल्याला काही फरक जाणवत नाहीये. तर आता लास्ट आणि शेवटचा, तर चारही कॉईनवर आपण एक्सपेरिमेंट केला, याच्यावर काहीच फरक पडलेला नाहीये. याच्यावरून असं साबित होते की rais pulling नावाची चीज सध्या तर अवेलेबल नाहीये, कारण एवढे जुने कॉईन माझ्याजवळ पण नाहीये. तुम्ही जर म्हणसाल की एकदम पुरातत्व विभागातील जे संशोधक असतात त्यांच्यासारखं तुम्ही संशोधन करा, ते तर सध्या योग्य नाहीये आणि तेवढे संसाधन आपल्याला उपलब्ध नाहीये. आणि बाकी त्याच्यामध्ये फ्रॉड होतोच, 100% फ्रॉड होतो. कारण तुम्ही जर म्हणसाल की मला 5 लाखाचा एक कॉईन पाहिजे, तर तुम्ही ते 5 लाख रुपये घ्यायची इच्छा असेल तुमची, तर तुम्ही त्याला 50,000 रुपये खर्च लावसालच. तसेच तांदूळामध्ये तुम्ही लोहयुक्त काही मिसळवसाल, कॉईन बनवायच्या वेळेस तुम्ही त्याच्यानंतर काही मॅग्नेट वगैरे टाकू शकता, त्यानुसार ते त्याला चिपकतील. जर तुम्हाला समजा 50,000 जर तशी कॉईन आणि तांदूळ बनत असतील तर तुमचा नाही काही तर 4.5 लाखाचा फायदा होत आहे. असेच आपण मार्केटमध्ये फ्रॉड आता सध्या अवेलेबल आहेत. कितीतरी कॉईन आणि कितीतरी नाना प्रकारचे कॉईन मी सध्या मार्केटमध्ये पाहिलेले आहेत. मी स्वतः असा एक कॉईन विकत घेतला, त्याच्यामध्ये मी पण फसलेला आहे. असं नाही की तुमच्यासोबतच असा फ्रॉड होते, तर अशा फ्रॉडपासून सावध राहा. आणि असंच जर काही तुम्हाला माहीत असेल किंवा तुमच्याकडे जर कॉईन असेल असा बिना भेसळचा किंवा त्याच्यामध्ये काही फ्रॉड न करता, तर मी कॉईन विकत घ्यायला तयार आहे. तुम्ही आधी मला तो कॉईन दाखवा आणि तुम्ही सांगा तुम्ही ज्या प्राइसमध्ये म्हणसाल त्या प्राइसमध्ये मी विकत घेणार आहे. आणि असेच खरे व्हिडिओ आणि असाच जर एक्सपेरिमेंट तुम्हाला कॉईनवर दाखवायचे असतील, प्रत्येक एक्झिबिशन किंवा प्रत्येक कॉईनच्या बारेमध्ये तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि असाच सपोर्ट तुम्ही करत राहा आणि असेच योग्य प्रकारची माहिती मी तुम्हाला सांगत राहील. धन्यवाद.